नवी मुंबईतील ऐरोली परिसरात राहणाऱ्या एका तरुणाने आपण IAS अधिकारी, राज्य सरकारचे मुख्याधिकारी असल्याचे भासवून तसे बनावट ओळखपत्र बनवून त्याच्या आधारे अनेक सामाजिक संस्था, कंपन्या यांच्याकडे पैशाची मागणी करून अनेकांना लाखोचा गंडा घातल्याचे समोर आले. त्याच्या घराच्या तपासणीत अनेक बनावट ओळखपत्र सापडले आहेत. संबंधित तरुणाला पोलिसांनी अटक केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
ऐरोली परिसरामध्ये राहत आहे. तो गेले 2 वर्ष झालं आपण IAS अधिकारी आहोत, IRS अधिकारी आहोत, महाराष्ट्र शासनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहोत, अशी बनावट आयडेंटिटी कार्ड बनवून या परिसरामध्ये विविध शैक्षणिक संस्था, विविध कंपन्या या ठिकाणी जाऊन आपल्या बनावटगिरीच्या आयडेंटिटी कार्डच्या नावाचा वापर करून तो फसवेगिरी करीत असल्याची माहिती आम्हाला मिळाली होती. आम्ही गोपनीय माहिती त्याची प्राप्त केली असता त्याची कुठल्याही प्रकारे सरकारी अधिकारी म्हणून नेमणूक असताना सुद्धा तो सरकारी अधिकाऱ्याची आयडेंटिटी कार्ड बनवून या परिसरात वावरत आहे व लोकांना फसवत आहे अशी माहिती मिळाल्याने गोपनीय यंत्रणेमार्फत आम्ही त्याची माहिती प्राप्त केली. त्यानंतर मयूर पाटील नावाचे एक व्यक्ती आहे, त्याने पोलीस स्टेशनला या बाबतीत तक्रार दिल्याने त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडे एक राजनैतिक व्हिसा बनावट मिळालेला आहे, दोन आयडेंटिटी कार्ड मिळालेले आहेत आणि तसेच IPSचा ड्रेस शिवायला टाकल्याचं एक टेलरची पावती मिळालेली आहे. त्यावरून त्या आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. त्याची 3 दिवस पोलीस कस्टडी घेतलेली आहे. त्यांनी आपला गुन्हा कबूल केलेला आहे की तो कोणत्याही प्रकारे कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये कामावर नाही.
त्याचा उद्देश काय होता सर?
त्या उद्देश आणि त्यांनी किती जणांना फसवलेला आहे या बाबतीत आमचा तपास चालू आहे. नागरिकांना माझं आवाहन आहे की डॅनियल वाघमारेंनी जर सरकारी अधिकारी म्हणून तुमची ओळख करून घेऊन काही फसवणूक केली असेल तर रबाळे पोलीस स्टेशनकडे आपण संपर्क साधावा. या बाबतीत चौकशी चालू आहे. तो एक ग्रॅज्युएट मुलगा आहे. या बाबतीत कागदपत्रे मिळवणे प्राप्त बाकी आहे. त्यांनी ग्रॅज्युएशन असल्याचं आम्हाला सांगितलेलं आहे.